चोपडा औद्योगिक वसाहतीचा सुरळीत वीज पुरवठा संदर्भात महावितरणाला निवेदन. निवेदन देण्यासाठी गेले असताना उद्योजकांना तेथील वेगळे चित्र बघायला मिळाले. अधिकाऱ्याच्या पुढे पुढे चालणारे येथील कर्मचारी उद्योजकांशी उग्र भाषेत बोलताना दिसले. यासाठीच एक जुनी म्हण आहे, चहापेक्षा कॅटली गरम. 8 जानेवारी रोजी चोपडा ग्रामीण औद्योगिक सह वसाहत येथील उद्योजकांनी कारगिल चौकाजवळ असलेल्या महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत विभाग चोपडा यांना औद्योगिक वसाहतीतील अनियंत्रित वीजपुरवठ्याबाबत लिखित निवेदन देण्यात आले. वसुंधरा इरिगेशनचे उद्योजक यशवंत चव्हाण यांनी सांगितले की वसाहतीत सध्या 55 उद्योग कार्यरत असून त्यात सुमारे 400 कामगार रोजगार प्राप्त करीत आहेत. अलीकडच्या काळात वीजपुरवठा अत्यंत अनियमित खंडित होत असल्याने उद्योगांना आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. वीजपुरवठा बंद करण्यापूर्वी पूर्वसूचना न दिल्यामुळे मशिनरीची तुटफूट व उत्पादनात व्यत्यय निर्माण होत असल्याचे चौधरी यांनी सांगितले. वीजपुरवठा बंद करण्यापूर्वी औद्योगिक वसाहतीतील उद्योगांना आदल्या दिवशी लिखित सूचना द्यावी, तसेच एक्सप्रेस फिटर असूनही नियंत्रित वीजपुरवठा सुनिश्चित करावा असे निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदन देण्यासाठी औद्योगिक वसाहतीतील सर्व उद्योजक महावितरण कार्यालयात उपस्थित झाले असता महावितरणचे अधिकारी उद्योजकांसोबत व्यवस्थित व शांत स्वरूपात उत्तर देत होते, पण तेथील कॉन्ट्रॅक्ट पद्धतीत महावितरणात कामाला असलेल्या कर्मचाऱ्यांनी उद्योजकांशी उग्र स्वरात संवाद साधला. यावर यशवंत चव्हाण व बाकी उद्योजकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. एक जुन्या लोकांची म्हण आहे की चहापेक्षा कॅटली गरम असते, हे तेवढे सत्य आहे. अधिकारी बोलत असताना कर्मचारी उद्योजकांना त्यांच्या टॅलेंट दाखवत होते. म्हणूनच म्हणतात की चहापेक्षा कॅटली नेहमी गरम असते, हे तेवढेच सत्य आहे. यावर चव्हाण यांनी सांगितले की अधिकारी सक्षम नसतील म्हणून त्यांचे कर्मचारी एवढे हुशार आहे, ते त्यांच्या टॅलेंट अधिकाऱ्यांसमोर दाखवतात की काय? मग कर्मचारी जर एवढे हुशार असतील तर मग अधिकारी का, हा मोठा प्रश्न उद्योजकांसमोर पडला. निवेदन देतेवेळी महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आज संध्याकाळपर्यंत औद्योगिक वसाहतीतील वीज पुरवठा सुरळीत करण्यात येईल. महाराष्ट्र गौरव न्यूज करिता मुख्य संपादक विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
चोपडा ग्रामोद्योगाचे आम्ही सर्व उद्योजक इथं आलेलो आहे. आम्ही MSEB ऑफिसला गेल्या 3-4 महिन्यापासून वीज भरपूर प्रमाणात खंडित होते. आमचं एक्सप्रेस वे लाईट आहे, म्हणजे आम्ही दीडपट यांना लाईट बिल भरत असतो. आणि विषय म्हणजे सर्व उद्योजक आम्ही नियमित पूर्ण लाईट बिल भरत असतो. प्रत्येकाचं 1 लाख, 1.5 लाख, कोणाचं 1500 पर्यंत आमचे लाईट बिल सर्व असतात आणि नियमित भरत असतो आम्ही. तरी आम्हाला 4 महिने खूप त्रास जाणवतो. दिवसाला 4 ते 5 वेळा लाईट ट्रिप होते, आमचे मशिनी बंद पडतात, वापस मशीन करायला हिटिंग द्यावं लागते, त्यात कमी 1000 ते 2000 आमचा खर्च होतो.
बरं, हे यांनी कर्मचाऱ्यांचं नुकसान होते, आमचं नुकसान होते, कर्मचारी बसून राहतात. आणि विषय म्हणजे यांची सिस्टम नाही की आदल्या दिवशी आम्हाला मेसेज करावा, जर बंद असला तर. ते मेसेज करत नाही, काय करत नाही, म्हणजे मनमानी कारभार चालू आहे. गेल्या 3-4 इथं 10 केव्हीचं ट्रान्सफर ते खराब होतं, त्यांनी ते बदलवलं, बदलवलं, त्यांनी 5 केव्हीचं बसवलं.
बसवलं नाही बरे.
5 केव्हीचं बसवलं गेलं आणि ते पण ट्रिप होते. म्हणजे बघा, 5 केव्हीला 5, म्हणजे 10 केव्हीचा लोड 5 केव्ही आणतात ते, मग कुठून टिकणार आहे हो? आणि विषय म्हणजे थंडी दिवस आहे, जर थंडी दिवस हे हाल असतील तर पुढच्या वेळा आमचे काय हाल होतील असं वाटते आता. म्हणजे पुढे करता असं राहिलं तर भरते उद्योग, इथले उद्योगधंदे बंद पडतील. ते याची शासनाने दखल घ्यावी आणि येथे MSEB कर्मचाऱ्यांनी याची दखल घ्यावी आणि त्वरित आम्हाला वीज पुरवठा सुरळीतपणे सुरू करावा, हे या आशयाचे आम्ही निवेदन यांना दिलेले आहे.